होंडा नरकासूर प्रकरणात अटक केलेल्या युवकांच्या कुटुंबियांनी वाळपई पोलिसांवर गंभीर आरोप केले आहेत त्यांनी पोलिसांनी बेकायदेशीरपणे अटक केल्याचा दावा करत संबंधित पोलीस निरीक्षक व अधिकाऱ्यांच्या निलंबनाची मागणी केली आहे कुटुंबियांचे म्हणणे आहे की घटना पोलिसांच्या उपस्थितीत घडली असून खरे आरोपी अजूनही मोकाट फिरत आहेत तर निर्दोष युवकांना या प्रकरणात हेतूपूर्वक अडकविण्यात आले आहे भाडे घेऊन गेलेलो पण थोडा येतालो त्यांना उजो पेटाऊन पळ आणि काय करू आणि घरा गेले त्या मंगळवार अरेस्ट केल मंगळवार टिचनार असं कोलवा दौरला त्याचा पोलिस आयकून घेण्यातच ना मर्डर केस करून त्यांच्या भरग्याची केस पुढे घातल्या तिथून आता जबाबदारी फोन घेतला भरग्याने काम करून ती जबाबदारी कोण घेतल कोणी घेतले माझं च काम आहे शिपाणी दोन हप्ता येत चालू कामाले आडाय घेतो शिशी टी सगळे आणि माझे आता महिन्यात कामा घरा ये आणि आता भरते चार दिवस आमचं आमचे कोण आम्ही इथे भायले येऊन उभे असा इथं मग आसा कोणची ओळख काय ना

त्याचं फुल एव्हिडन्स आहे माझ्याकडे सी सी टी व्ही तो एक फोटी माहिती आहे मॅडम थोडं सांगोटा कामाला त्या मॅनेजर आणि सगळे ते सगळे सगळे माझे प्रूफ सी सी टी व्ही हा सगळे घेऊन येणार मग त्यांना दाखव कोण घेणार आमचे तुजो भाव नरकासुराच्या रात्री कंपनीन असा कामार असा ते फुटेज घेतला आणि हे पहिनात किरा किरा पहिनात

गुन्हे मार्गाना पोलीस सगळे हांगा असले पी आय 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 सगळे हांगा असले ते कशा हाती घडी हात कसे घडी घालून राहिले फात त्यांना त्यांच्या उल असले न ते म्हणून झाला पुढे झाला त्यांना जर त्यांच्या कांत घेचं नसले उजून कोण लाव पावचं नसले ना प्लस हांगा दोन दोन सी आता ते तू फोटेज चेक करा त्यांच्या सीसीटीव्ही आहात ती फोटेज चेक करा

केला म्हणून तो विचारता गेलो गेलो भीत घातलं आमचे आम, भाव खं असले सगळ्यांकडे सीसीटीव्ही फोटेजी आहात तिचा एक चो असून आठ दिवसांच्या काम असलेली फोटेजा पोलीस पोवडी ना आणि सांगितलं फुटेज दाखल की सांगता पी एस आय आपल्याकडे टाईम ना आपल्याकडे समटली की माझ्या वैक तू रडता आपण दाखवतो खूप रिक्वेस्ट केली तिका दाखवून की त्यांना तुझी आवड रडा म्हणून उन्हान दाखवताना फाय सकल पण कोणाचा भाव चेडो असा त्यांना फायदा खूप जॉब लागणार मायनर भरगे ते वीस वीस बावीस वर्षाची भुरगी आहे मग आता कोणी तो शिकवण झाला असतेले त्यांना काही जॉब फाल्या मिळाला नाही की सी खाती जायला मी किती घरचं कोण ही जी जबाबदारी घेतली ते बी आमक जाब जाय आणि जर फाल्या सकाळी ते सुटले हा फाल्या त्यांच्यानी बरं वाईट किती केले जर त्यांची काय मिस्टेक होत ना आल्या पोलीस जबाबदारी घेतले पीएसआय घेतलं पीआय घेतलो कोण घेतले असून काय फायदा प्रेशर येईल म्हणून असं काय करून आता कोणी केस केला नव्हतं मेन मनीस आमक हंगा जायो নাক খা জাগো যায় নহ এক পুনিলিয়া প্ৰে বাপে ইয়াত পাওঁ শিকন কলমা লাইল आपल्या फुड्यात सगळे झालं वीस तारखेक झाले आणि इतकं पुढ्यान जाऊ ना फुड इतकं टाईम लागतो की एकवीस तारखेक वचून ते भुरगे येतात त्यांना थोडा अरेस्ट करता

आता तुका पॉवर मिळेल दॅट मीन असं नुकी तू कोणाकडे कसं उलतलं म्हणून सगळ्यांनी पहिली तुम्ही आमका लागून असा सो so, तुम्ही प्रॉपरली सारखे उलोंग जाय बाबा किरे झाला किरे ना तुमी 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 ते तुम्ही उलोंग जाय तुम्ही पोलीस स्टेशनवर येता तुम्ही असे उलता आणि आमचे लोक असा ते चढ शिकलेले ना लोक तुम्ही तेंका डायरेक्ट किरे म्हणता तुका अरेस्ट करतो अरे त्यांना किरे खबर असा किरे त्यांना किरे खबर असा जे शिकलेले असं त्यांना खबर असा ते म्हणतले तुम्ही करू शकाना म्हणून तसे त्यांना किरे खबर असा पहिली सगळ्यांनी पहिली ट्रान्सफर हांगासून ट्रान्सफर केले कोण दुसऱ्याकडून तसेच करते

आमच्या पाहिल्यानं कळा की माझा भाव स्टेशनर असा आम्ही गेले त्यांना त्यांच्या ते सगळं किती तरी केले ते सगळं आपली फॉर्म बी मग सगळी जाऊन फेडी बीन झाली तो फक्त वयतालो येतालो आपल्या घरा किती जोगडी दिसली म्हणून तो मासं रावलो सुद्धा रावलो तिने किती गुन्हा खालो की ते तुम्ही आता मर्डर अटेम्प्ट टू मर्डर त्याला लायला किद्याक लायलो तो बेस्ट रावलो तो आपल्या घरा वयतर आमची सदाची वाट आणि त्या रस्त्यावर त्या उपलला आता आता त्या रिमांडान दवरला तर किद्या दवरप तुम्ही इन्क्वायरी करा त्यांना तुम्ही सोडप असले घराकडे कोणाक इन्फॉर्म करप असले

माझा भाव एकटा असा आता आवय माझी व्हिडिओ जाऊन तिथे खूप सोली हे वरून त्याच्यावर फटिंग केस घातली ती माझी आवय आता खूप सोडतली आणि कोणाकडे वतली आता ते सारखे बरं तुमचे आता म्हणणे आपल्या जीवा केले